नमस्कार, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीमध्ये सकाळी सकाळी लवकर भूक लागते आणि काहीतरी गरमागरम खाण्याची इच्छा होते. अशा वेळेस तुम्ही झटपट नाश्त्यासाठी kanda bhaji बनवू शकता. तर आज आपण येथे बघणार आहोत kanda bhaji कसे बनवायचे. अशी garamagaram bhaji आणि त्यासोबत हिरवी तळलेली मिरची खायला खूप छान लागते. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर भजी बनवण्यासाठी येथे मी 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहे. तर या ठिकाणी आपल्याला कांद्याची साल काढून घ्यायची आहे आणि कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे. तर येथे आपल्याला कांदा हा जास्त बारीक सुद्धा काटायचा नाही आहे आणि जास्त जाड सुद्धा काटायचा नाही आहे. कांद्याचे असे मीडियम साईजचे काप आपल्याला करून घ्यायचे आहे. तर येथे भजे बनवण्यासाठी मी 1.5 वाटी बेसन पिठाचा वापर करणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही वाटी किंवा कपच्या मापाने तुम्ही हे प्रमाण तयार करू शकता. तर येथे आपण बारीक चिरून घेतलेला कांदा पिठामध्ये टाकून घेऊ. तर या ठिकाणी आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः हे 250 ग्रॅम बेसन पीठ आहे. यामध्ये आपल्याला साधारणतः अर्धा ग्लास पाणी लागणार आहे. बेसन पीठ आणि कांदा एकत्र फिरवून घेतल्यामुळे कांदा सुद्धा मोकळा होतो आणि बेसन पीठ सुद्धा चांगले फेटले जाते. थोडं थोडं पाणी घालूनच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला हे पीठ मिक्स करण्यासाठी खोल आणि पसरटट भांड्याचा वापर करायचा आहे. असं खोल भांडं घेतल्यामुळे भज्यांचे पीठ मळताना आपल्याला सहजपणे हे पीठ व्यवस्थित मिक्स करता येते. 2 ते 3 मिनिट आपल्याला हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बेसन पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतल्यामुळे आपले भजे सुद्धा छान होतात. तर आता आपलं पीठ व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर इथे मी 2 मिरच्या चिरून घेतलेल्या आहे, त्या आपण पिठामध्ये टाकून घेणार आहे. तर यामध्ये मी 1 चमचा धने ठेचून घेतलेले आहे, ते सुद्धा घालून घेणार आहे. तर येथे मी 5-6 लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे, त्या सुद्धा आपण यामध्ये टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी मी 1 चमचा ओवा घेतलेला आहे, तो आपल्याला हातावरती कुचकरून यामध्ये घालून घ्यायचा आहे. ओवा हाताने चोळून टाकल्यामुळे भज्यांना छान चव येते. तर यामध्ये आपण 2 हिरवे मिरच्या घातलेल्या आहे, त्यामुळे आपल्याला तिखटचा अंदाज घेऊनच यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आहे. आता आपण यामध्ये पाव चमचा हळद घालून घेणार आहे. येथे आपण कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण यामध्ये घालून घेणार आहे. आणि यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहे.
येथे तुम्ही मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपण हे सर्व मिश्रण हाताच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता आपल्याला सर्व हे एकजीव करून घ्यायचं आहे. आपण यामध्ये जे सामान वापरलं आहे ते सर्व मिक्स होईल. यामध्ये आपण 2 किंवा 3 चमचे गरम तेल सुद्धा घालून घेणार आहे. यामध्ये आपण गरम तेलाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आता आपल्याला हे चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये चिमूटभर सोडा सुद्धा घालून घेणार आहे. या पिठामध्ये थोडा सोडा घातल्यामुळे भजे खुसखुशीत तर होतातच, पण जाळीदार सुद्धा होतात. सोडा थोडा जास्त टाकला गेला तर भजे तेलकट होतात. तर या ठिकाणी आपल्याला पीठ अशा प्रकारे मळायचं आहे की ते जास्त घट्ट सुद्धा नको आणि जास्त पातळ सुद्धा नको. तर येथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मिरच्या तळून घेतलेल्या आहे. तर भजे तळण्यासाठी आपल्याला तेल येथे चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि इथे पिठाचे छोटे छोटे गोळे करून आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. तर या चॅनलवर मी वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी अपलोड करत असते. रेसिपी बघितल्यानंतर लाईक करत जा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगत जा रेसिपी कशी झालेली आहे. तर यामध्ये बसतील तेवढे भजे आपल्याला सोडून घ्यायचे आहे. तेल येथे असं चांगलं गरम झालेलं आहे, त्यामुळे आपले भजे एका बाजूने छान झालेले आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने पण असेच तळून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला हे 1-2 मिनिट तळून घ्यायचं आहे. या भज्यांना ब्राऊन कलर येईल तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता आपले भजे असे इथे छान तळले गेलेले आहे. आता आपण हे भजे एका प्लेटमध्ये काढून घेऊ. भजे तळत असताना अशा जाळीच्या झाऱ्याचा उपयोग करायचा. यामध्ये एक्स्ट्राचं जे तेल असते ते या जाळीच्या झाऱ्यातून निघून जाते, म्हणून आपल्याला इथे जाळीचा झाऱ्याचा वापर करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपले भजे इथे असे छान तयार झालेले आहे. घरी कोणी पाहुणे आलेले असेल तरी सुद्धा तुम्ही हा नाश्ता बनवू शकता आणि घरच्यांसाठी नाश्ता बनवायचा झाला तरी सुद्धा तुम्ही हा नाश्ता झटपट बनवू शकता. आणि थंडीमध्ये सकाळी सकाळी garamagaram bhaji खायला छान लागतात. तर तुम्ही ही bhaji नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आजची रेसिपी कशी वाटली.